नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मीरा आणि तिचे आई-बाबा सकाळी सकाळी फुलांचे हार बनवत असतात. तर आता मीराची आई लक्ष्मी तिला हळदी कुंकवाच्या 50 गजऱ्याची ऑर्डर असते आणि एका ठिकाणी डोहाळे जेवणाची कार्यक्रमाच्या फुलांची ऑर्डर असते. आता अशा सर्व काही ऑर्डर तिला नेऊन देण्यास सांगत असते. तेव्हा आता लगेच तिची आई बोलते, मीरा आज खूप धावपळ आहे ना तुझ्या मागे. तेवढ्यात लगेच एक काकू येतात आणि म्हणतात, मीराच्या आई मी माझ्या फुलांचा हार न्यायला आले, द्या बरं रोजचा तो. तेव्हा आता मीरा लगेच त्या काकूंना हार नेऊन देते. तेव्हा आता लगेच त्या बोलतात, अरे बापरे आज तर खूपच फुलं आणलीत, काही मीराचं लग्न वगैरे जमलं की काय, खूपच जास्त फुलं दिसत आहेत. तेव्हा लगेच आता मीराचे आईबाबा दोघेही मीराकडे बघून हसू लागतात आणि म्हणतात, मीराचं लग्न नाही नाही. तेव्हा लगेच त्या काकू बोलतात, खरंच मी तुम्हाला सांगते, माझ्या बघण्यात ना एक मुलगा आहे, नोकरीला आहे, खरंच खूप चांगला आहे आणि दिसायलाही खूप छान आहे. मीराच्या बाबतीत विचारून बघू का? विचार करा तुम्ही, खरंच खूप चांगला मुलगा आहे. त्यानंतर इथे आता सत्याचे देवपूजा करत असतात. तर सत्याचा सावत्र भाऊ दुसरा, त्याला आज मुलगी बघण्यासाठी पाहुणे येणार असतात. तर लगेच त्याची आई बोलते, अहो रेल्वे खात्यात कामाला जातात तेव्हा किती पटकन आवरता, आज काय झालं आवरायला? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अगं रेल्वे चालू करायला माझ्याशिवाय चालू होते का? इथे किती प्रवासी खोळंबलेले असतात, मग मी असं शांत बसून कसं चालेल? त्यामुळे मला वेळेतच आवरावं लागतं. आणि आज काय, आज निवांत आहे म्हणून देवपूजा चालू आहे माझी मस्त. तेव्हा लगेच सत्याची आई बोलते, नाही नाही माझ्या बबड्याला बघायला पाहुणे येणार आहे, पटपट आवरा बरं, आणि नाहीतर असेच बसताल टावेल खांद्यावरती घेऊन. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा हसू लागतात. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, काय झाले हसायला, खूप छान मुलगी आहे बरं का ती, आणि पाहुण्यांसमोर नीट वागा. हो त्या पोरीच्या घरचे म्हणे खूप श्रीमंत आहे, फॉरेनला त्यांचा बिझनेस आहे, एकदा का लग्न झालं ना की आपल्या पंकजला पण ते फॉरेनला घेऊन जातील बघ. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, हो का, त्या पोरीच्या घरच्यांच्या जीवावरती तुझा पोरगा राहणार आहे का आता? स्वतःच्या पायावरती उभा राहा म्हणा, काहीतरी धंदा कर, सत्या बघ किती मस्त गॅरेज चालवतो. तेव्हा लगेच आता सत्याची आई म्हणते, उगाच ते सत्याचं नाव काढू नका सकाळी सकाळी, हां सांगून ठेवते. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अगं तुझा मुलगाच आहे ना तो. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, नाही नाही उगाच माझा मुलगा माझा मुलगा करू नका, माझे मुलं फक्त दोनच आहे, पंकज आणि रवी, सांगून ठेवतोय, ते सत्या काय माझा मुलगा नाही आहे, आणि पटपट आवरा. असे म्हणून आता ती लगेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता सत्याचे बाबा देवासमोर हात जोडतात आणि म्हणतात, सगळ्या गाठी देवा तूच बांधत असतो आणि मला माहिती आहे की तू यात काहीही चूक करणार नाही. हो सत्याच्या आईच्या मनात खूप काही भरलं आहे सत्याविषयी, पण तू या घरात अशी सून आण ना माझ्या सत्याला की बघ या घरचं सोनं करून टाकेल. त्यानंतर इथे त्या काकू मीराच्या आईवडिलांना सांगत असतात, खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि त्या मुलाची आई माझ्या खूप ओळखीची बरं का, त्यामुळे मी लवकरच बोलून बघते. तेव्हा आता मीरा लगेच खोटं सांगते त्या काकूंना, अहो काकू, तुम्हाला माझ्या पत्रिकेबद्दल काही माहिती आहे का? तेव्हा काकू बोलतात, काय गं, काय आहे तुझ्या पत्रिकेत? तेव्हा आता मीरा म्हणते, माझं लग्न झालं का माझी सासू लगेच वरती ढगात जाणार आहे असं आहे माझ्या पत्रिकेत. आता मात्र लगेच मीराचे बाबा बोलतात, ए मीरे गप्प बस, उगाच आपली काही मस्करी करू नको. काकू हिचं काही ऐकू नका बरं का. अहो असा विषय काढला का लग्नाचा असंच काहीतरी बरळत असते ही पोरगी. तेव्हा लगेच त्या काकू बोलतात, असं होय, मग आता मी मीराच्या लग्नाचं बघतेच बरं का. आणि हो मीरे, या गाठीना स्वर्गात बांधलेल्या जातात, तुला कधी तुझा नवरा म्हणजे तुझा प्रेमकर मिळेल ना तुला पण कळायचं नाही. तेव्हा मीरा बोलते, अगं काकू, अशा फिल्मी गोष्टी फक्त फिल्मीतच असतात. तेव्हा लगेच त्या काकू बोलतात, अगं पण हे पिक्चर पण लोकांच्या आयुष्यावरतीच बनवलेले असतात, बघ एखाद्या वेळेस तुझा होणारा जोडीदार तुला आजच मिळू शकतो. आता मात्र मीरा लाजत असते. तेव्हा लगेच त्या काकू बोलतात, बघा बघा मीराचे आई बाबा कशी लाजते पोर. मग त्यानंतर इथे आता सत्याच्या गॅरेजमध्ये एक माणूस गाडी घेऊन आलेला असतो. तर आता सत्या लगेच गाडी चालू करून बघत असतो नेमकं प्रॉब्लेम काय. तेव्हा तो माणूस बोलतो, काय चालू आहे तुमचं? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो डॉक्टरकडे घेऊन आला ना तुम्ही, मग जरा चेकअप करू द्या, पार फुफ्फुसाचा भुगा झालाय आणि ॲपेंडिक्सचं पण ऑपरेशन करावं लागेल. तेव्हा आता तो माणूस बोलतो, नेमकं म्हणताय काय तुम्ही, मला किती भीती वाटते. तेव्हा लगेच आता सत्याचा माणूस सांगतो, अहो आमचा सत्या 10 गाड्यांचा डॉक्टर आहे आणि आता काहीही काळजी करू नका, तो एकदम व्यवस्थित गाडी नीट करून देईल. तर इकडे आता सत्याच्या घरी मुलीच्या घरचे पाहुणे मंडळी आलेले असतात. तर आता लगेच सत्याची आई त्यांना घरात बसवते आणि विचारते, खरंच खूप छान, लवकर आलात तुम्ही, आणि हो हा तुमचा मुलगा आहे ना? तेव्हा लगेच ते बोलतात, हो डॉक्टर आहे तो. तेव्हा लगेच आता सत्याची आई म्हणते, कशाचा डॉक्टर आहे? आता तो इंग्लिशमध्ये सांगतो की प्राण्यांचा डॉक्टर. तिला काही कळत नाही. मग आता सत्याचे बाबा बोलतात, अगं प्राण्यांचा डॉक्टर आहे तो. तेव्हा लगेच ती बोलते, ठीक आहे ठीक आहे, डॉक्टर आहे ना, घरातील एक व्यक्ती डॉक्टर पाहिजेच, म्हणजे कसं आहे कुणाचं दुखलं खुपलं की बरं असतं. तेव्हा आता लगेच ते पाहुणे विचारतात, अहो मुलगा कुठे आहे, आम्हाला त्याला बघायचे. तेव्हा आता सत्याची आई बोलते, त्याला ना यायला जरा उशीर होणार आहे. तेवढ्यात लगेच पोलीस तिथे येतात आणि त्या पाहुण्यांबरोबर आलेल्या मुलाला पकडतात, कारण त्याचीही दाढी वगैरे वाढलेली असते आणि त्याला मारू लागतात आणि म्हणतात, तू डॉक्टर समजतो स्वतःला आणि मंदिरात जाऊन पोरी पळवतो, थांब तुला सोडणारच नाही. मग आता सर्वजण त्या पोलिसांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. मग आता सत्याची आई समोर येते आणि म्हणते, अहो इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला नेमकं काय हवं आहे, कोण हवं आहे? अहो ते डॉक्टर आहे खरंच, ते खूप मोठे आहेत, श्रीमंत लोक आहेत ते. तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब बोलतात, आम्हाला सत्य हवा आहे. आता मात्र लगेच त्याच्या आईला खूपच राग येतो. तेव्हा ती बोलते, हो आधी नाव विचारत जा, ते खरोखरचे डॉक्टर आहेत.
हो, त्याच्याकडे बघा, तो मवाली वाटतो का? खरं तर तो सत्या मवाली आहे. आता मात्र लगेच पोलीस म्हणतात, कुठे तो सत्या? मग आता लगेच त्याची आई बोलते, जा तिथे गॅरेजमध्येच असेल. आता पोलीस गेल्यानंतर लगेच सत्याची आई त्या पाहुण्यांची माफी मागू लागते. वहिनी, मला माफ करा, खरंच चुकलं. तो सत्या ना खूप मवाली आहे, पण तो आमचा दुसरा मुलगा आहे. हा पंकज खरंच खूप चांगला आहे. तेव्हा लगेच त्या मुलीचे आई बाबा बोलतात, हा सत्या तुमचा मुलगा आहे हे जर माहीत असतं ना, आम्ही इथे आलोच नसतो. आणि तो पंकज काय वेगळा असेल, आम्हाला हे स्थळ मान्य नाही आहे. तेव्हा लगेच सत्याची आई म्हणत असते, हो पण आम्हाला मुलगी पसंत आहे. तेव्हा लगेच त्या बोलतात, पण आम्हाला मुलगा पसंत नाही आहे, चला हो. असे म्हणून आता ते निघून जातात. तर मात्र सत्याची आई तिच्या बाबांवरती खूप ओरडते आणि म्हणते, हे सगळं तुमच्यामुळे झाले. त्या सत्याला घरात तुम्हीच आणलं ना, पनोती आहे ती पनोती. जोपर्यंत तो आपल्या घरात आहे ना तोपर्यंत काहीही चांगलं होणार नाही. तरी ते सत्या त्या गॅरेजमधील मित्रांबरोबर आता आमलेट पावची पार्टी करत असतो आणि सर्वांना पैसे देत असतो. आज खूप कमाई झाली बरं का. आता लगेच तो दारू प्यायला लागतो. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, सत्यादा तो एवढा दिवसभर डॅशिंग असतो आणि संध्याकाळी का दारू पितो? तेव्हा सत्या बोलतो, अरे दिवसभर मित्रांबरोबर अशी मनातली जखम बाहेर येत नाही, पण ती जखम रात्री खूप सलते, त्यामुळे मग असं टांगटिंग व्हावं लागतं. तेव्हा आता लगेच त्याचा मित्र बोलतो, मग सत्यादा तू लग्न का करत नाही? तेव्हा सत्या बोलतो, लग्न नाही नाही, लग्न केलं की माणूस फेलच झाला समजायचा, म्हणून मी ठरवलंय लग्न करायचं नाही. तेवढ्यात आता लगेच सत्यादा आमलेट पाव खायला सुरुवात करतो. मग लगेच एक फुगेवाली बाई तिथून चाललेली असते, तिच्याबरोबर एक छोटी मुलगी पण असते. ती आता सत्याच्या आमलेट पावकडे बघत असते. आता मात्र सत्या लगेच उठून तिच्याजवळ जातो आणि तिला आमलेट पाव देतो. तर आता मग सर्वजण मित्र त्याच्याकडे बघून हसत असतात. तर ती मुलगी खूपच खुश होते. त्यानंतर आता ती मुलगी गेल्यानंतर सत्यादा व त्याचे सर्व मित्र दारू पिऊन खूप नाचत असतात. आता गाणं लावून ते जोरजोरात नाचत असतात. तरी ते सत्यादाला आता खूपच दारू चढलेली असते. त्यात आता लगेच मीरा गाडीवरती फुलांची ऑर्डर देण्यासाठी चाललेली असते. आता मात्र सत्यादाला खूपच दारू चढलेली असते. तेव्हा तो त्याच्या मित्राला बोलतो, अरे तिकडून ते झुपझुप आपल्याकडे येत आहे, ते काय आहे? धूमकेतू आहे काय नो? आता त्याचे मित्र म्हणतात, अरे बापरे धूमकेतू, पळा पळा. पण मात्र सत्या तिथेच रस्त्यात नाचत असतो. तर मीराची गाडी येते. आता तो लगेच तिच्या गाडीची टोपली घेतो आणि सर्व फुलांच्या पाकळ्या फेकत नाचत असतो. आता मात्र मीरा गाडीवरून उतरते आणि म्हणते, ए माझी टोपली दे. आता बघते तर तो सत्या. त्याला लगेच आठवतं यानेच लग्नातून नवऱ्या मुलीला पळवलेलं आहे. आता लगेच तो म्हणतो, रे दारू पिऊन इथं नाचतोय आणि लग्नातून नवऱ्या मुलींना पळवतोय, बघ तुला सोडणार नाही, माझी टोपली दे, असे म्हणत असतो. आता मात्र सत्या लगेच मीराच्या अंगावरती सगळ्या फुलांच्या पाकळ्या टाकत असतो.
तिचा मोबाईलही हिसकावून घेतो आणि त्या टोपलीत टाकतो आणि नाचत असतो. तर मीरा म्हणत असते, ए माझी टोपली दे, तुला सांगितलेलं कळत नाही का, थांब म्हणून. तर आता मीरा लगेच त्याच्या हातून टोपली हिसकावून घेते आणि तिथून निघून जाते. सत्या मात्र नाचतच असतो. तेवढ्यात एक माणूस धावत येतो आणि म्हणतो, सत्यादा खूप मोठा राडा झालाय. तेव्हा सत्या बोलतो, काय झालं? मग तो माणूस बोलतो, तुझ्या घरी ना पोलीस आले होते. तेव्हा सत्या बोलतो, काय, माझ्या घरी पोलीस? तर आता इकडे मीरा घरी आलेली असते. तर मीरा खूप चिडचिड करत असते. आता लगेच तिची बहीण मधू विचारते, अगं तायडे काय झालंय, का चिडचिड करते? तेव्हा लगेच मीरा बोलते, तू अभ्यास करून घे बरं, तुला कुणी बोलतंय का काही? तेव्हा आता लगेच मधू उठून येते आणि म्हणते, तायडे खरं सांग काय झालंय ते, मला तशी चुटपुटी जाणार नाही हा. तेव्हा लगेच आता मीरा सांगते, अगं काल तो मुलगी पळवणारा गुंड नाही का, तो मला रस्त्यात भेटला होता, दारू पिऊन खूप धिंगाणा करत होता. तेव्हा आता मधू बोलते, हो का, असे गुंड खूप डेंजर असतात, तायडे तू का कंप्लेंट केली त्याच्याविषयी, मला खूप भीती वाटते गं बाई, आणि तू पोलिसांना लगेच फोन करायचा ना, तो दारू पिऊन तमाशा करत होता तर. तेव्हा आता मीरा बोलते, अगं मी फोन करणारच होते, पण त्याने माझा फोन हिसकावून टोपलीत ठेवला. असे म्हणताच आता तिला आठवतं की तिचा मोबाईल टोपलीतच आहे. ती लगेच आता पोलिसांना कॉल करते. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हा कोण आहे? तेव्हा मीरा बोलते, हो सकाळच्याला मी नव्हते आले का ती कंप्लेंट घेऊन त्या गुंडाबद्दल? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काळजी करू नका, तो गुंडा आता आमच्या ताब्यात आहे आणि आता त्याचं काय करायचं हे आम्ही लवकरच ठरवणार आहे. तरी ते आता मीरा खरंच खूप खुश होते, कारण आता तो गुंड जेलमध्ये गेला असं तिला वाटतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्यादा पोलिसांना म्हणत असतो, माझ्याविषयी तक्रार कोणी केली त्याला माझ्यासमोर आणा, मग बघतो काय करायचं ते. तर आता इथे आता मीराच्या घरी भाडे करू म्हणून ते ज्या घरात राहत असतात त्या घराचा मालक तिथे आलेला असतो आणि म्हणत असतो, तुम्ही आता महिन्याचं भाडं दिलं नाही अजून, द्या पटकन. तेव्हा मीराचे बाबा म्हणत असतात, आम्ही देणारच आहोत, पैसे जमा झाले की लगेच भाडे देऊन टाकू. तेव्हा आता तो मालक बोलतो, लगेच नाही, मला आत्ताच्या आत्ता हवंय, नाहीतर दुसरा ऑप्शन आहे माझ्याकडे, या मीराचं माझ्याबरोबर लग्न लावून टाका. आता मित्रांनो पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.